पाहण्यात आला.
हो.
8 मार्च 2025 आणि आता आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतात आहे, घड्याळाची तुम्हाला वेळ सांगतो. आता 12 वाजायला 10 मिनिटं कमी आहे. टेम्परेचर चांगलं आहे आणि इथं आलोय आपण. भारत देशमुख यांनी हे पहा, ही जी जागा उकरलेली दिसती किंवा माती अशी आजूबाजूला पडलेली दिसती, इथून हे कांदे काढलेत. तशी तुम्ही खाली कांद्याची साईज बघू शकता आणि आता आपण त्यांचा परिचय करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार सर.
सांगा पूर्ण नाव, पत्ता.
मी भारत रामनाथ देशमुख, राहणार आंबेवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा, संभाजीनगर. बर बर. किती वर्ष आहे कांदा करायचा?
हे सर आमचं ऑर्गॅनिक मध्ये तिसरं वर्ष आहे.
ऑर्गॅनिक.
हो.
ऑर्गॅनिक म्हणताना याच्यात फक्त खाली खत रासायनिक आहेत,
हो, खत रासायनिक इथं पण पहिला डोस.
पण कमाल क्लॅम्प याच्यात टाकलेले तुम्ही.
हा, कमाल क्लॅम्प याच्यात टाकलेला आहे.
बर, हे तुम्ही कांदे जे उपटलेत हे थोडेसे एक सरळ धरून दाखवा आणि सगळे सुट्टे सुट्टे करा.
हो.
उचला उचला, घ्या चौकट. हा, आता मला याची पूर्ण पात आणि याची पूर्ण पात, मुळी तर बघतोच आहे आपण, मुळीचा तर नादच नाही करायचा. आता मला हे सांगा, याची लागवड तारीख सांगता येईल तुम्हाला?
हो, 19 डिसेंबर.
19 डिसेंबर, 19 जानेवारी 1, 19 फेब्रुवारी 2 आणि अजून 10 दिवसांनी समजा 3 महिन्याचा होईल.
हा 3 महिन्याचा होईल. हो.
बरोबर, म्हणजे आता सध्या 2.5 महिन्याचा आहे असं आपण गृहीत धरू.
हा. हो हो.
साईज तुमच्या आता काय करा, हातात साईज दाखवा त्याची. हा, दुसऱ्याची दाखवा. म्हणजे काय करा, पात वर धरा आणि हा असा या, हा मोड जा मोड जा.
पात आपल्याकडून मोडली समजा. हो.
आता किती वर्षापासून कांदा करताय तुम्ही?
आम्ही तर तसं 5-6 वर्ष झाले, पण मग सेंद्रिय मध्ये हा तिसरं वर्ष आहे.
हे तिसरं वर्ष आहे.
हो.
अजून जमीन हलकी आहे आपली, नाही का?
हो, पूर्ण जमीन हलकी म्हणजे पूर्ण खडक जमीन आहे.
आणि अजून किती पाणी लागतील?
अजून तरी 3 पाणी,
आणि अजून ही सगळी पात उतरायची आहे.
अजून तर ही पात उतरायच्या.
आपण याला किती फवारण्या झाल्या आपल्या?
याला समजा आपल्या सेंद्रिय मध्ये झाल्या 4 फवारण्या.
4 फवारण्या झाल्या.
हो.
पहिल्या फवारणीचा अंदाजे खर्च
पहिल्या फवारणीचा अंदाजे खर्च 400 रुपये.
किती एकर आहे कांदा?
1.5 एकर, 1.5 एकर 400 रुपये.
1.5 एकरला पहिली फवारणी 400 रुपये.
हो.
दुसरी
दुसरी आपल्याला लागली होती समजा आपण दोन फवारणीच आणलं होतं त्यावेळेस आपल्याला 1200 रुपये लागले होते एकटी दोन.
म्हणजे हा, अच्छा, म्हणजे 600 रुपये दुसरी धरायची.
हो, 600 रुपये दुसरी.
तिसरी पण 600.
तिसरी पण 600. हो.
आणि नंतर तुम्ही याला बायोबूस्ट, बायोबूस्टचा खर्च किती?
हो, बायोबूस्ट. हो, बायोबूस्ट समजा आपल्याला ते 1 लिटर पडलं होतं 650 रुपये.
अच्छा, 1 लिटर 650 रुपयात जुन्या किमतीत आलं मग म्हणजे तुम्हाला.
हो. हो. हो.
बर, सगळा मिळून खर्च याला फवारण्यांचा 400, 600, 600 आणि नंतरचा पुन्हा 600 बरोबर.
समजा 600, हो.
सायत्रिक 18 आणि 4 2200 रुपये आला.
2200 रुपये, हो.
ओके. याच्यात महत्वाचं मला हे सांगा, कीटकनाशक घ्यावं लागलं एखादं?
नाही, कीटकनाशक नाही, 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 कोणतंच नाही.
रासायनिक किंवा सेंद्रिय? नाही. बुरशीनाशक?
कीटकनाशक नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे एवढं ढगाळ वातावरण हे सगळं असतानाही तुम्हाला कुठेही कीटकनाशक बुरशीनाशक घ्यावं लागलं नाही.
हो, नाही, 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 कुठेच नाही.
आता पुढच्या वेळेस खत देताना सुद्धा आपल्याला खताचा खर्च कसा कमी करून आपल्याला उत्पादन वाढ करता येईल.
हो. आणि खत तरी काय आहे आपलं, समजा सुरुवातीला आपण या 1.5 एकरसाठी 4 गोण्या वापरलेल्या आहे फक्त. 50 किलो, 200 किलो.
कोणता ग्रेड? कोणता ग्रेड वापरलाय?
आपण 19 एकोण याचा. हो.
19 19 फक्त तेवढा एक डोस झाला.
हो.
पुन्हा काही सुपर फॉस्फेट, भानगडी, पोटॅश, अमुक धमुक काहीच नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
शेतकरी बंधूंनो, हा अनुभव आहे शेतकऱ्यांचा आणि सेंद्रियमध्ये सुद्धा असा माल बनू शकतो.
हो.
अजून तर पात उतरायची आहे त्याची पूर्ण. असा शेंडा धरा त्या पातीचा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता ही त्याची हाईट आहे पातीची. एवढी सगळी पात उतरणे आणि मग साईज बनणे.
हो.
सध्याची साईज ही अशी आहे. तर एकूण किती वर्षापासून आपलं सेंद्रिय सुरू झालं वरच्या फवारण्या?
तीन, तीन, तीन.
3 वर्ष.
हो.
आणि साहजिक आहे, पहिल्या वर्षी रिझल्ट आला म्हणून दुसऱ्या वर्षी, म्हणून तिसऱ्या वर्षी.
हो.
हे तर काय आता शेतकऱ्याला सांगायची गरज नाही.
हो, हो. हो. आणि परत खर्च कमी.
खर्च कमी होतोय.
हो, फवारणीचा खर्च कमी, कांद्यावरती खर्च कमी झाल्यामुळे उत्पादन वाढले.
ओके. फक्त आपला एक स्प्रे थोडासा लवकर व्हायला पाहिजे होता, तो नंतर झाला, जो आता तुम्ही दिला.
हो. हो, तो हो, तो थोडा लेट झाला.
100 रुपयामध्ये 4 पंप जे होते तो.
हो. हो.
चला ठीक आहे. एकूण तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
ओके. आता गाव कोणतं म्हणले तुम्ही? आंबेवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आंबेवाडी, छत्रपती संभाजीनगर. हो.
तुम्ही वाळूजवरून औषधं मागून घेता, पार्सलने तुम्हाला इथपर्यंत पोहोचतात.
हो. हो.
अच्छा, धन्यवाद.